चांगल्या साईजचे चिलाप्या भेटले आता आपल्याला, बघू शकताय तुम्ही. नमस्कार मित्रांनो, मी Bapu Hilam तुमच्यासाठी परत एकदा चिलापी मासा पकडायला चाललोय. तर आपल्यासोबत ना आज खूप मोठी फॅमिली मित्रांनो. चला तर फॅमिली दाखवतो तुम्हाला,
ए इकडे भाऊस काय काढा यार.
पाहिलीच असेल तुम्ही. तर चला आपण आता ना डायरेक्ट धरणावर भेटूया. तर चला, तर मित्रांनो आपण आपल्या लोकेशनला येऊन पोहोचलोय आता. तर आपलं काही माणसं मागं आहेत, येत येऊ राहिले तर अजून, आणि बाकीची माणसं ना पुढं जाऊन पोहोचलेत, तिकडे दिसत असतील तुम्हाला. तर आपलं लोकेशन भेटलंय मित्रांनो आता इथं. तर चला आता चिलापी पकडूया, एन्जॉय करूया. चला तर आपण आता ना आपल्या लोकेशनला येऊन पोहोचलोय. तर आपण सुरुवात सुद्धा करून दिली आता मासे पकडायला. तर पाठीमागं पाहू शकताय आपले तीन माणसं तिथं मासे पकडायला. चला सुरुवात झाली आहे, आता मासे पकडूया आता. जवळ मित्रांनो पहिला मासा आपल्याला एक भेटलाय, पण गांडोळाला भेटलाय मित्रांनो, पाहू शकताय चांगल्या साईजचा आहे. तर चला ठेवून देऊया. तर पण
काढा बोलला तर बोलला तर का
हा तर आपला हा दुसरा मासा आहे मित्रांनो, पाहू शकताय छोट्या साईजचा आहे, चालून जाईल. आम्हाला फक्त रेसिपी बनवायची.
हे नका करू का.
एवढं कांदी कोण करील ना, चांगल्या साईजच्या भेटू राहिले आता.
ये जाईल. त्याला आता तिथे झाडावर टाक त्याला. मोबाईल.
काय खात
काढून दे आधी.
चांगल्या साईडचे भेटू राहिलं.
पैसा कमी सांगा.
बघा तुझ्या कामाला.
लागणार काटा खूप.
काटा काटा
ठीक आहे.
तर मित्रांनो, लमदरवाल्यांचा हा पहिला मासा आहे, पाहू शकताय तुम्ही.
तो पाऊस
तर मित्रांनो, लयच मोठे चिलाप्या भेटल्यात आता आपल्याला, बघू शकताय. तर चला ठेवून देऊया. ठेव खाल, ठेव खाल. पाहू शकता ना मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण ना आता रेसिपी वळूया. तर चला.
कस काय मसाला का पक्का टाकी द्या. हम्म.
पॅन्डल हात नको लावू नको तर पैसाच ना.
वाटवा झाकायचं.
व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.